प्रकरण पाचवं, व्यक्ती तितक्या अनुभूती, ऑडिओ क्लिप नंबर दोन. भक्तापाठी भगवंत. बेळगाव जिल्ह्यातील सुळगे गावचे एक शेतकरी श्रीराम केदारी गडकरी हरिकाकांच्याकडे येत असत. एकदा त्यांनी हिंडलगा रानातील साडेतीन एकर भातशेतीची जमीन फार मोठी रक्कम देऊन घ्यायची ठरवली. त्यापूर्वी काकांच्याकडे येऊन हा जमिनीचा व्यवहार केव्हा करावा यासाठी वेळ मागून घेतली आणि त्याप्रमाणे व्यवहार केला. व्यवहार तर केला आणि जवळ अवघे पाच हजार रुपये, तेव्हा तो पूर्ण व्हावा कसा ह्या चिंतेत असतानाच त्यातून काय तो मार्ग काकाच दाखवतील या विश्वासाने ते हत्तरगीला काकांच्याकडे आले. हरिकाकांच्याकडे त्यावेळी कोल्हापूरचे कोणी दोन गृहस्थ बसले होते. काका त्यांच्याशी बोलण्यात मग्न होते. त्यावेळी चिंतेच्या काळोखात चाचपडत त्या शेतकऱ्याने तिथे पाऊल ठेवलं. काकांचं लक्ष त्याच्याकडे जाताच आपलं बोलणं थांबवून ते म्हणाले, एवढ्या काळजीने काळवंडून का गेला आहेस? मी आहे ना तुझ्या पाठीशी. अरे भगवंतांवर विश्वास ठेवून आपण निश्चिंत असावं, हसत राहावं. तुझ्या जमिनीची खरेदी झाली असं समज. काकांचा आशीर्वाद आणि दिलासा घेऊन गडकरी परतल्यावर त्यांना त्यांच्या पाहुण्यांनी या खरेदीच्या कामी आपण होऊन मदत केली. जी पाहुणे पूर्वी त्यांच्याकडनं येणं असून मुळीच बघत नव्हते, त्यांनी स्वतः येऊन पैशाची मदत तर केलीच, परंतु ठरलेल्या व्यवहारात समेट घडवून आणला आणि हा शेतीचा व्यवहार पूर्ण केला. तो मुदतीबाहेर जाऊ नये म्हणून काकांनी तो स्वतः जाऊन पूर्ण केला. पुढे एकदा या शेतीच्या हद्दीबाबत वाद सुरू झाला तेव्हा काकांच्या भेटीत त्यांनी असाच मोलाचा सल्ला दिला. तुझ्या शेतीच्या चतुस्सीमा पूर्व पश्चिम दक्षिणोत्तर सांग, यापुढे तुला बाजूच्या हद्दीतील लोक उपद्रव देणार नाहीत. त्यानंतर रामू शेतकऱ्याला समाधानाने आपली शेती करता आली आणि त्याला भक्तीचीही ओढ लागली. काकांनी त्याला दिलेल्या चेतनेने सुलभ भक्तिमार्गाची त्यांनी कास धरली. भक्तीची ये काजे. डॉक्टर मोहन तुकाराम वेल्हाळ यांची आणि हरिकाकांची पहिली भेट सुमारे वीस वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील कूर या गावी झाली. काकांच्या या भेटीत या सद्गुरूंच्या शोधात आपलं मन धावत होतं. ते या तेजपुंज मूर्तीवर स्थिर झालंय हे त्यांना जाणवत होतं. त्यांच्या मनाच्या या ओढीनेच काकांचं विधियुक्त शिष्यत्वही त्यांना लाभलं. डॉक्टर वेल्हाळ गारगोटीला असताना काकांच्याकडून त्यांना काही नियम मिळाले. पहिल्या सोमवारी सकाळी पाच वाजता तुकाराम महाराजांचा हरिपाठ वाचणं, दुसऱ्या सोमवारी जय श्री नमः रिम रामलिंगाय हा जप एकशे एकवीस वेळा करणं, बुधवारी रात्री दहा वाजता तुकाराम महाराजांचा हरिपाठ वाचणं, या नियमांचं पालन डॉक्टरांनी आज तागायत सातत्याने चालू ठेवलेलं आहे. त्यातूनच लाभणाऱ्या मनाच्या एकाग्रतेच्या जोडीला काकांनी सांगितलेली गणेश भक्तीही त्यांनी स्वीकारलेली आहे. एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर साली कोल्हापूरला नोकरीत असताना जेव्हा काही अकस्मात अडचणी निर्माण झाल्या तेव्हा डॉक्टर वेल्हाळांनी आपल्या गुरूंच्याकडे धाव घेतली. काही सांगण्यापूर्वीच काकांनी त्यांचा प्रश्न सोडवला. सोमवारी सकाळी सहा वाजता जय श्री एकदंताय नमः हा जप सत्याहत्तर वेळा करण्याचा आणखीन एक नियम देऊन या उपासना मार्गात चित्त अधिकाधिक गुंतवून मनाची स्थिरता गाठण्याचा जणू काही आदेशच दिला. या नियमांचं मनपूर्वक पालन केल्यानंतर हळूहळू मनाचा क्षोभ कमी होत गेला. संकटावर मात करून त्यांना पार करण्याचं मनोबल लाभलं आणि त्यामुळेच ही उपासना डॉक्टरांना अखंड चालू ठेवावीशी वाटते. सोळा मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी एकनाथ षष्ठीच्या उत्सवानिमित्ताने काकांच्या दर्शनाला डॉक्टर वेल्हाळ गेले असताना खिशात पैसे नसल्यामुळे इच्छा असूनही नारळ काही घेता येत नाही याची खंत त्यांना वाटत होती. काकांच्याकडे गर्दी फार होती म्हणून तेथील शेजारच्या ओळखीच्या घरी ते गेले. त्या शेजाऱ्यांनी अचानकच पंधरा रुपये त्यांच्या हातावर ठेवले आणि म्हणाले, डॉक्टर, बरेच दिवस झाले आपले पैसे द्यायचे राहिले होते, ते आज देण्याचा योग आपण आल्यामुळे अनायासे आलेला आहे. डॉक्टर वेल्हाळ हसले. आलेल्या पैशातनं त्यांनी नारळ, खडीसाखर खरेदी केली आणि आनंदाने काकांच्या दर्शनासाठी गेले. काकांचं डॉक्टरांनी दर्शन घेतलं तेव्हा काकाच त्यांना म्हणाले, आज वेळ लागला आहे रे, आणि हसले. डॉक्टर काय ते समजले, कारण नोकरीत त्यांच्यावर अन्याय झाल्यामुळे त्यांनी राजीनामा देऊन एक दीड वर्ष झालं होतं. निर्णय अद्याप लागायचाच होता. घरी परतलेल्या डॉक्टरांच्या हाती त्यांच्या गुरूंकडून लाभलेला प्रसाद होता आणि अंतरी त्यांनी विचारलेल्या प्रश्नातील भावार्थाचं एक आगळं समाधान होतं. त्यांच्या संमिश्र छटा त्यांच्या मुखावर विलसलेल्या बघताना त्यांच्या पत्नीलाही त्या संकटात हायसं वाटलं. दुसऱ्या दिवशी कराडहून डॉक्टरांचा पुतण्या सुभाष एक लखोटा घेऊनच आला. त्यात त्याचं काम झाल्याची ऑर्डर होती. ही आनंदाची बातमी काकांना कधी एकदा सांगतो असं त्यांना झालं. काकांच्याकडे जायला निघाल्यावर त्यांना कळलं की तेच त्यांच्या घराच्या मागील बोळात श्री शुक्ल भटजींच्या घरी आलेले आहेत. तिथे जाऊन त्यांना पेढे अर्पण करीत असताना ते सर्व पेढे खाली जमिनीवर पडले. काका म्हणाले, तुझ्या पेढ्यांची भूक धरतीला लागलेली आहे. त्याचा नेमका अर्थ त्यावेळी डॉक्टरांना काही समजला नाही.
पण पुढे बऱ्याच दिवसांनी एकोणीसशे शहात्तर साली डॉक्टर वेल्हाळ यांची बदली जेव्हा सांगलीला झाली तेव्हा ते काकांच्या भेटीसाठी मुद्दाम गेले. काका त्यांना म्हणाले, मी आज तुझ्या ऋणातून मुक्त झालो आहे. डॉक्टरांना जेव्हा त्यांच्या या म्हणण्याचा भावार्थ ध्यानी येईना तेव्हा त्यांनी आपणहून स्पष्टीकरण दिलं. एकोणीसशे एकोणसत्तर साली डॉक्टर वेल्हाळ काकांना भेटून घरी गेल्यानंतर एका मोठ्या संकटात आहेत या जाणीवेने काका एका गुरुवारी घरातनं बाहेर पडले. माळावर गुराखी मुलं खेळत होती, तिथे गेले. त्या मुलांना त्यांनी प्रश्न विचारला, काय रे मुलांनो, मी हातात घेतलेला हा दगड कोणत्या झाडाला मारू? त्यांच्यातला एक मुलगा म्हणाला, त्या बाभळीच्या झाडाला मारा. बाभळीचं झाड म्हणजे कठीण, काटेरी झाड, तेव्हा आपल्या भक्ताचं कामही बरंच कठीण दिसतंय अशी त्यांनी मनाशी खूणगाठ बांधली. त्या दिवसापासून दर गुरुवारी स्वतःच खांद्यावरनं पाण्याची घागर वाहून आणावी आणि त्या बाभळीच्या झाडाला पाणी घालावं. जणू काही श्रीखंड्याच त्या रूपाने पुन्हा अवतरला होता. काकांचा हा नियम जोवर त्या जलसिंचनाने त्या झाडाला पालवी फुटली नाही तोवर चालू राहिला. ज्यावेळी ती पालवी फुटली त्यावेळी डॉक्टर वेल्हाळांचं काम झालेलं होतं. सावत्या माळ्यासी खुरपू लागे अंगे, कबीराचे मागे शेले विणी. भगवंतांच्या भगवत वत्सलेचं एक अपूर्व दर्शन डॉक्टर वेल्हाळांनी अनुभवलं. त्यांच्या भाग्याचा कुणालाही हेवाच वाटावा. भावभक्तीचा भंडारा. निपाणीजवळ आदमापूर या गावी बाळूमामा या नावाचे एक धनगर राहत होते. त्यांचा मेंढपाळीचा मोठा व्यवसाय होता. हजारो मेंढ्यांचा कळप बाळगणाऱ्या बाळूमामांची एक सत्पुरुष म्हणूनही ख्याती होती. ते आकाशातल्या तारकांकडे बघून कोणालाही भविष्य सांगत असत आणि विशेष म्हणजे ते खरं होत असत. असं सांगतात की त्यांनी सांगितलेले उपायही उपयुक्तच ठरत असत. त्यासाठी ते अचूक मार्गदर्शन करीत असत. एकदा आप्पासाहेब देशपांडे बाळूमामांच्याकडे गेले असताना त्यांनी सांगितलं की सध्या मेंढ्यांचा रोग सुरू झाल्यामुळे आत्तापर्यंत जवळजवळ तीनशे मेंढ्या मेल्या आहेत. आजवर अनेकांना उपाय सांगून मार्ग दाखवलेल्या बाळूमामांना स्वतःला मात्र काहीही त्यातनं मार्ग सापडेना. रोगाची लागण झालेल्या आणखी अडीचशे मेंढ्याही आपण गमावणार की काय या चिंतेने त्यांना व्यग्र केलं होतं. तेव्हा या संकटातनं सोडवण्यासाठी प्रार्थना आपल्या वतीने हरिकाकांना करावी असं त्यांनी आप्पासाहेबांना सांगितलं. आप्पासाहेबांनी हरिकाकांना सर्व प्रकार सांगताच ताबडतोब पाच विड्या एकत्र पेटवून एक मोठा झुरका मारला आणि त्यांची राख पुडीत बांधून नेण्यास सांगितली.
ही राख रोगाने पिछडलेल्या मेंढ्यांना तर वाचवीलच, परंतु उरलेल्या मेंढ्यांवरही ती फुंकल्यास त्याही वाचतील असा विश्वास दिला. काकांनी दिलेल्या रक्षेने पुढे बाळूमामांच्या मेंढ्यांचं तर रक्षण केलंच आणि तीच दुवा देऊनही गेली. त्यानंतर येणाऱ्या बाळूमामांच्याकडच्या उत्सवाला हरिकाका उपस्थित राहिले आणि तिथल्या भक्ती सोहळ्यात सहभागीही झाले. दर फाल्गुनात त्यांच्याकडे उत्सव होत असे. त्याला खूप लोक जमा होत असत. भक्तिभावभजनात रंगून जात असत. त्यामुळेच तर बाळूमामांचे पुढे भावभक्तीचा भंडारा या नावानं चरित्रही प्रसिद्ध झालंय. त्यांच्या पश्चात त्यांच्या नावाने एक देऊळही बांधलं गेलेलं आहे. ज्ञानेश्वरी प्रकाशनाचा संकल्प आणि सिद्धी. बेळगावचे श्री जवळेकर यांना बायबलसारख्या अन्य धर्मग्रंथाप्रमाणे वाचकांसाठी सुकर रूपात ज्ञानेश्वरीची प्रत असावी अशी इच्छा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून मनात होती. परंतु त्या दृष्टीने भरीव अशी कृती काहीही घडत नव्हती. इच्छा कितीही प्रबळ आणि विधायक असली तरी पूर्ण होण्यासाठी लागणारा पैशाचा प्रपंच कसा उभा करायचा या चिंतेनेच त्यांना घेरलेलं होतं. मात्र यासंबंधीचा विचार मनातनही जात नव्हता. उलट ते मनाला अधिकाधिक व्यग्र करीत होते. त्यांनी प्रत्यक्षात कामाचा शुभारंभ केला. प्रारंभीच्या काळात या सत्कार्यासाठी काही सुजनांनी थोडीफार मदतही केली होती, पण बघता बघता दोन तीन वर्ष निघूनही गेली. एकोणीसशे ऐंशी साली जवळेकरांना याच कामाच्या चिंतेत असताना एक स्वप्न पडलं. त्यात एक रमणीय परिसरातल्या, बहुधा ते एखादं छोटंसं खेडेगाव असावं, एका सत्पुरुषाचं दर्शन घडलं. स्वप्नात त्या व्यक्तीशी त्यांचा संवाद झाला. आपल्या मनातल्या चिंतेपोटी आपणाला हे संत दर्शन घडलं असावं असंही त्यांना वाटलं. दुसऱ्या दिवशीच्या पहाटेने त्यांना जाग केलं. नेहमीप्रमाणे वर वृत्तपत्र चाळत असताना त्याच्या एका पानावर त्या वर्षीच्या गोकुळाष्टमीच्या उत्सवाची माहिती हत्तरगी मठाच्या महंताच्या फोटोसह दिलेली दिसून आली. त्यांनी त्या छायाचित्राकडे नीट न्याहाळून पाहताच त्यांना रात्रीच्या आपल्या स्वप्नात भेटलेल्या व्यक्तीत आणि या छायाचित्रात कमालीचं साम्य आढळून आलं. आपल्या स्वप्नाचा आणि या छायाचित्राचा काय अनुबंध असावा हे त्यांच्या काही ध्यानी येईना.
आणि पुढे एक दिवस एस टी स्टँडवर ते गेले असताना तिथे काही मंडळी हत्तरगीच्या उत्सवासंबंधी, तिकडे जाण्यासंबंधी असं बोलत होती. ती सारीच उत्सवाला जायला निघाली होती. जवळेकरांना आपल्या स्वप्नाची आठवण झाली आणि का कुणास ठाऊक आपणही हत्तरगीच्या उत्सवाला जाऊन यावं असं वाटल्यामुळे त्या लोकांच्या बरोबर तेही हत्तरगीला गेले. हत्तरगीच्या मठात गेल्यावर तिथल्या लोकांबरोबर ते हरिकाकांच्या दर्शनासाठी गेले. त्यावेळी काका डोळे मिटून कसलं ध्यान करीत होते देव जाणे. जवळेकरांनी त्यांना दुरूनच नमस्कार केला. एकदा डोळे भरून त्यांना पाहून घेतलं आणि घरी परतण्याची घाई असल्यामुळे कोणाशीही एकही शब्द न बोलता ते आल्या पावली तिथून परतले. परतीची एस टी सुटणार तेवढ्यात एक व्यक्ती घाईघाईने एस टीमध्ये चढली आणि जवळेकरांच्या अगदी शेजारी येऊन म्हणाली, तुम्ही ज्ञानेश्वरीचं प्रकाशन करणार आहात ना? मग त्यासाठी माझे हे पाच रुपये. त्यांनी नाव विचारताच त्या व्यक्तीने घाईघाईनेच आपलं नाव सांगितलं. जवळेकरांनी तितक्याच त्वरेने त्या नावाने पावती फाडली. ती व्यक्ती अतिशय घाईत असल्यामुळे तिचं पूर्ण नाव विचारायला आणि आभार मानायलाही त्यांना अवसर मिळाला नाही याची खंत त्यांना वाटायला लागली. घरी परतल्यानंतर देणग्यांचा ओघ सुरू झाला. हळूहळू सुरू केलेलं ते कार्य देणग्यांच्या रूपाने पंधरा वीस हजार रुपये जमल्यामुळे वेगाने पुढे सरकायला लागलं. काम जवळजवळ पूर्ण होण्याच्या वाटेवर असताना जवळेकर मुद्दामच हत्तरगीला हरिकाकांच्या दर्शनासाठी गेले. तेव्हा पूर्व परिचय नसतानाही काकांनी त्यांना बरोबर ओळखलं आणि ज्ञानेश्वरीच्या प्रकाशनासंबंधी विचारलं. तेव्हा त्यांनी काम संपत आल्याचं सांगून चैत्रशुद्ध प्रतिपदेचा मुहूर्त साधावा अशी अपेक्षा बोलून दाखवली. तेव्हा काका म्हणाले, साधत नाही, आणखीन दोन महिने लागतील. जवळेकरांना वाटलं ग्रंथ छपाई तर आता जवळपास संपत आलेली आहे, मग हरिकाका असं का म्हणाले? पण शेवटी हरिकाकांचंच म्हणणं खरं ठरलं. त्यांनी सांगितलेल्या मुदतीनंतरच जवळेकरांचा ज्ञानेश्वरी प्रकाशनाचा संकल्प पूर्ण झाला. थाळी द्रौपदीची. एक दिवस हरिकाकांचा मुक्काम कोल्हापूरला श्री बी एल कुलकर्णी यांच्याकडे असताना त्यांना पोटशुळाचा त्रास सुरू झाला. त्यावेळी नुकतंच त्यांच्या बोटाचं ऑपरेशन झालं होतं. पोटशुळाच्या त्रासाने काका बेजार असताना कोल्हापूर संस्थानाचे श्रीमंत शहाजीराजे यांचे स्वीय सचिव काकांना घेऊन जाण्यासाठी गाडी घेऊन आले होते. नेमके त्याचवेळी नूतन गंधर्व अप्पासाहेब देशपांडे हेही तिथे पोचले. अप्पासाहेबांना बघताच काका त्यांना म्हणाले, मी आज तुझ्याकडे जेवायला येणार आहे.
एवढं सांगून ते थांबले नाही तर कोट टोपी घालून त्यांच्याबरोबर निघालेही. जाताना शहाजी राजांच्या सचिवांना निरोप दिला की राजांनी हवं तर समक्ष येऊन भेटावं, मला तिकडे यायला सवड नाही. आप्पासाहेबांची सांपत्तिक स्थिती अतिशय हलाखीची होती. काकांना ते घरी घेऊन आल्यानंतर शेजारच्या मित्राकडून त्यांनी चार आणे उसने आणले. स्वस्ताईचा काळ होता तो. एक आण्याची भाजी, दही इत्यादी आवश्यक ते पदार्थ आणून स्वयंपाकाची कशीबशी तयारी केली. त्यांच्या पत्नीनी दोन तीन भाकरी भाजी असा बेत केला. विदुरा घरच्या कण्यांप्रमाणेच हा बेत होता. हरी काकांच्या दर्शनाला बरीच मंडळी येऊन गेली. दुपारी एक वाजता काकांनी घरच्या सर्व मंडळींसह दर्शनासाठी आलेल्या पाच जणांची पानं वाढायला सांगितली. पत्नीनी काकांचं नाव घेत त्यांच्या आज्ञेप्रमाणे पाच पानं मांडली आणि विशेष म्हणजे केलेल्या दोन तीन भाकऱ्यात सर्वांची पोटभर जेवणं होऊन अर्धी भाकरी शिल्लकही राहिली. द्रौपदीची तर थाळी आपल्या हाती आली नाही ना, या विचाराने प्रारंभी भेदरून गेलेली ती गृहिणी विस्मयचकितच झाली. भक्तासाठी धावून जाणे, भाविकांची भाजी खाणे, पडून देई काही उणे, भक्त संकटी पडता की. राजदरबाराचा पाहुणचार सोडून हरिकाकांनी आप्पासाहेबांच्याकडची भाजी आणि भाकरीवरच तृप्त होऊन त्याची गोडी इतरांनाही मिळवून दिली. अनाथांचा नाथ श्री देवीदास प्रल्हाद कलघटगी या शिंप्याची एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये दुकानाच्या जागेसंबंधी बेळगावच्या कोर्टात केस चालू होती. दुकानच्या मालकाला दुकानाचा ताबा हवा होता. गरीब बिचारा शिंपी त्यामुळे भाकरीला मुकणार होता, कारण लगेच दुसरं दुकान शोधून त्याचं वाढलेलं भरमसाठ भाडं त्याला तूर्त तरी देता येणं केवळ अशक्यच होतं. त्यामुळे तो चिंतेत होता. संकट काळात सत्पुरुषांची गाठ पडली तर आपली चिंता हटेल ही श्रद्धा त्या शिंप्यानेही उरी बाळगलेली होती आणि म्हणूनच तो हरिकाका बेळगावात आल्याचं कळताच त्यांच्या दर्शनाला गेला. प्रारंभी काका त्याच्यावर गरजले. त्याच्या चिकाटीची जणू काही त्यांनी परीक्षाच घ्यायचं ठरवलं. देवीदास काकांच्या रागवण्याकडे लक्ष न देता दोन तीन दिवस त्यांच्याकडे सातत्याने येतच राहिला. देवीदासाची चिकाटी, त्याची श्रद्धा, त्याची भक्ती बघूनच काकांनी त्याला त्याच्या अडचणीतून सुटण्यासाठी नियम दिला. रोज हरिपाठ वाचायला सांगितला. श्रीहरीच त्याची काळजी हरण करील असा विश्वासही दिला.
त्याप्रमाणे देवीदासाने काकांनी दिलेल्या नियमाचं निष्ठेने पालन केलं. जागेसंबंधीची जी केस कोर्टात पडून होती ती लवकरच सुरू झाली आणि त्यानंतर ज्या न्यायाधीशाकडे ही केस होती त्याची बदलीही झाली आणि ती केस पुन्हा रेंगाळली. पुढे त्या मालकाला काय उपरती झाली देव जाणे, परंतु त्याने कोर्टातली केस काढून घेऊन समझोताच करायचं ठरवलं. काकांनी दिलेल्या मुदतीच्या आत ही केस निकालात निघून देवीदासाला नवीन दुकान मिळालं. हे चांगलं चाललंही. काकांची देवीदासाशी गाठ पडली ती ते त्याला विचारायचे, देवीदास काही शिल्लक टाकतोयस की नाही? तुझं स्वतःचं घर व्हायचं आहे अजून. एक दोन वर्षात काकांची ही इच्छाही पूर्ण झाली. एका अनाथाने सनाथ व्हावं, बेघराने स्वतःच्या घरात राहायला जावं, भाकरीला दुरावल्याने चार घास पोटात घालून समाधानाने जगावं, हीच तर काकांची तळमळ. त्यांना असलेला हा निजिध्यास देवीदासासारख्या भक्ताला सनाथ करूनच गेला. पेंटरची व्यथा. काका कडगावला असताना त्यांचा एक शिष्य त्यांच्याकडे द्राक्ष घेऊन आला. काका त्याला म्हणाले, असा विनाकारण खर्च करण्यापेक्षा मठाचं काम चालू आहे, त्याच्या रंगकामाला हातभार लावून सेवा करावी. लेकी बुले सुने लागे या न्यायाने बेळगावचे श्री अजगावकर तिथेच बसलेले होते. त्यांनी काकांच्या या सांगण्यावरून तिथल्या रंगकामासाठी पुढाकार घेतला. पैशाची जमवाजमव केली. रंगकामाला सुरुवात झाली. काकांनी अजगावकर यांना प्रारंभी बजावलं होतं की त्यांनी या फंदात पडू नये, तरीही त्यांना राहवलं नाही. त्यांना ज्या पेंटरला हे काम द्यायचं होतं त्याला गाठायचं ठरवलं. अजगावकर त्या पेंटरकडे गेले. तो गेले आठ दिवस शोकात बुडून गेला होता. त्याचा मुलगा अचानक वारल्यामुळे त्याच्यावर आभाळच कोसळलं होतं. त्या अत्यंतिक दुःखाचा परिणाम त्याच्या पत्नीच्या डोक्यावर झाल्यामुळे आणखीन एका दुःखाची भर पडली होती. अशा स्थितीत अजगावकर त्यांना भेटले. ते त्यांना अगदी जवळचे वाटले. त्या पेंटरचं दुःख पाहून, त्याची ती शोकमग्न स्थिती पाहून अजगावकरांनी त्याला हरिकाकांच्या दर्शनासाठी नेलं. काकांनी त्याच्याशी अतिशय ममतेने बोलून त्याच्या दुःखावर फुंकर घालण्यासाठी मठाच्या रंगकामात त्यांनी लक्ष घालून मन रमवावं असा एक उपाय सुचवला. पेंटरला देखील हायसं वाटलं. मन गुंतवण्याचा त्याला मार्गही सापडला. पेंटरने उरातल्या व्यथांची सोबत ठेवूनच रंगकामाला सुरुवात केली.
पण त्यात असा काही जीव ओतला की जे काम दहा बारा हजारात व्हायचं ते अवघ्या चार साडेचार हजार रुपयात पूर्ण करून दिलं. पुढे दुसऱ्याही एका कामाचे जे वीस हजार रुपये बजेट होतं ते देखील आठ ते नऊ हजाराहून आणून मोठ्या भक्तिभावाने काम केलं. स्वतःचं दुःखही हलकंच केलं. ड्रायव्हरला कृपाप्रसाद. हरिकाकांच्याकडे नित्य सर्व प्रकारचे विविध व्यवसायातले लोक यायचे. कोणी चार चार मैल पायी चालतही यायचे, तर कोणी स्वतःच्या कारमधून यायचे. एकदा डी सी देशमुख आपल्या कारमधून काकांच्याकडे आले. त्यांच्याबरोबर त्यांचा मुसलमान ड्रायव्हरही होता. तो बाहेर कारमध्येच बसलेला होता. श्री देशमुखांनी काकांचं दर्शन घेतलं. काकांनी त्यांना कसे आला आहात म्हणून विचारलं. कारने असं म्हणतात. मग तुमचा ड्रायव्हर कुठे आहे म्हणून चौकशी केली. देशमुखांनी आपल्या ड्रायव्हरला आत बोलावून घेतलं. तो बिचारा काकांच्याकडे येऊन लांब उभा राहिला. काकांनी त्याला जवळ बोलावून घेतलं. प्रसाद म्हणून त्याला एक केळं दिलं आणि त्याला म्हणाले, हे तुझ्या मुलाला दे. तो हसला, कारण त्याचं लग्न झालं नव्हतं, तर तो प्रसाद त्याच्या मुलाला तो कसा देणार? त्यांना तसं त्यांनी सांगितलंच. काका त्याला म्हणाले, मग मुलगा झाल्यावर त्याला दे. काकांच्या बोलण्यातला गर्वितार्थाचा विचार न करता तो प्रसाद हाती घेऊन तो परतला. पुढे लवकरच या मुसलमान ड्रायव्हरचं लग्न ठरलं. बरेच दिवस प्रयत्न करूनही त्याचं लग्न जुळून येत नव्हतं. त्याला विशेष आनंद झाला. काकांनी दिलेल्या प्रसादाने तर हा योग जुळून आला नाही ना, असा प्रश्न त्याच्या मनात डोकावून गेला. काकांनी दिलेल्या कृपा प्रसादाची त्याला या प्रसंगी आणखीन एका कारणासाठी आठवण झाली. या विवाहामुळे मुसलमान ड्रायव्हराचं भाग्य उजळून निघालं होतं. त्याच्या पत्नीच्या माहेरचं धन त्यालाच मिळालं. त्यामुळे तर त्याची हरिकाकांवर विशेष श्रद्धा बसली, भक्ती जडली आणि त्यानंतर तो अनेक वार काकांच्याकडे दर्शनाला येत असे. इथेच आपण ऑडिओ क्लिप नंबर दोन संपवणार आहोत. उर्वरित भाग आपण ऑडिओ क्लिप नंबर तीनमध्ये ऐकणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.